नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आज एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आज सात ऑगस्ट ठरणार राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचा दिवस, मिळणार ही मोठी गिफ्ट. दिनांक सात आठ दोन हजार चोवीस या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आज चा दिवस दिनांक सात ऑगस्ट कर्मचाऱ्यांसाठी ठरणार आनंदाचा दिवस, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज सात ऑगस्ट दोन हजार चोवीस हा दिवस राज्य कर्मचाऱ्यांसाठी ठरणार आनंदाचा दिवस. नेमका कसा आनंदाचा दिवस ठरणार आहे, कोणती मोठी गोड बातमी भेटणार आहे, कोणती मोठी गिफ्ट भेटणार आहे, या संदर्भामध्ये आज दिनांक सात ऑगस्टचे आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट. या संदर्भात सविस्तर माहिती प्राप्त करून घेण्यासाठी Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही महत्त्वाची आणि अत्यंत कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आता जुनी पेन्शन योजना मिळावी या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयाने शासनाला शपथपत्र दाखल करण्याची सूचना केली होती आणि या संदर्भामध्ये सरकारी वकिलाच्या मागणीनुसार न्यायालयाने शासनाला तीन आठवड्याची मुदत दिली होती. आता ही पुढील सुनावणी म्हणजेच तीन आठवड्यानंतरची सुनावणी आज दिनांक सात ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे आता पेन्शन पीडित बांधवांचे लक्ष सात ऑगस्टच्या सुनावणीकडे लागलेले आहेत. आज कोर्टात दोन हजार पाच पूर्वीच्या नियुक्त असलेल्या शिक्षकांच्या जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा या संदर्भात असणाऱ्या याचिकेवर सुनावणी होणार आहे आणि याची याचिका दाखल केली होती त्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. आणि याची केवळ सुनावणी ही यापूर्वी अठरा जुलैला झाली होती. दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देणार आहे अशी माहिती सरकारी वकील यांनी दिली होती.
तेव्हा तोंडी देणे योग्य नसल्यामुळे लिखित स्वरूपात माहिती पुढील तारखेला दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सादर करावी असे न्यायालयाने सरकारी वकिलांना सांगितले होते. त्या संदर्भात सुनावणी अठरा जुलैला झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना देण्याची मोठी घोषणा केली होती. किंबहुना शासन हे सरकार सकारात्मक शपथपत्र सादर करेल असेही आश्वासन दिले होते. या पार्श्वभूमीवर राज्यातील शिक्षकांचे लक्ष अठरा जुलैच्या सुनावणीकडे होते. सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले होते. त्यावेळी न्यायालयात सरकारी वकील यांनी शासनाला शपथपत्र देण्यासाठी वेळ मागून घेतली होती. न्यायालयाने सरकारला तीन आठवड्याची मुदत दिली होती. ती मुदत आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी संपत आहे आणि आज जुनी पेन्शन संदर्भात न्यायालयात सकाळी अकरा वाजता सुनावणी सुरू होणार आहे आणि या सुनावणीत सरकारी वकील शपथपत्र दाखल करणार आहे. म्हणून सात ऑगस्ट दोन हजार चोवीस हा दिवस कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. ऑक्टोबर सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याने आता जास्त वेळ देणे उचित ठरणार नाही. यापूर्वीच ही याचिका निकाली निघणे गरजेचे असल्याचा युक्तिवाद करण्यात आला आणि त्यावर न्यायालयाने तीन आठवड्याची वेळ दिली असून आता यामुळे शासनाचे लिखित स्वरूपाचे सकारात्मक शपथपत्र सुप्रीम कोर्टात मिळणे फार महत्त्वाचे आहे आणि त्यानंतरच आज सुनावणी जुनी पेन्शन योजना पटलावर येऊन जुनी पेन्शन योजनेच्या दृष्टीने फायद्याची ठरणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या भूमिकाकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शासन सकारात्मक शपथपत्र सात ऑगस्टला सादर करावी अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांची आहे. काय होते ते पाहू आणि त्यांची मागणी आहे. आज शपथपत्र दाखल केल्यानंतर न्यायालयात याचिकेवर काय निर्णय होतो या संदर्भात सायंकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण अपडेट आपल्यासमोर येईल. करिता आजचा दिवस हा कर्मचाऱ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करून कर्म जुनी कर्मचारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. पाहूया काय घडते ते. पुन्हा भेटूया मित्रांनो नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय Maharashtra. Thank you very much. Lot of thanks.